नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आदित्य ठाकरे यांच्या होणाऱ्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर हातकणंगलेत बैठक संपन्न. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची 10 जानेवारी 2024 रोजी हुपरी येथे होणाऱ्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर जनसंपर्क कार्यालय, हातकणंगले येथे पदाधिकारी व शिवसैनिकांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये होणाऱ्या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने शिवसैनिक व युवा सैनिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, माजी उपजिल्हा प्रमुख, महिला उपजिल्हा प्रमुख सुवर्णाताई धनवडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख अनिल माने, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजू पाटील, अनिल सुतार, महिला उपतालुका प्रमुख मालती खोपडे, ऋतुजा सुतार, शहर प्रमुख, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.